मुख्यमंत्री आणि नारायण राणेंची वर्षावर भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाल्याचं समजतं आहे. कालच नारायण राणे हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. भाजपामध्ये राणे समाधानी नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आणि आज मुख्यमंत्र्यांबरोबर नारायण राणे यांची वर्षावर भेट झालेली आहे. राणेंना लोकसभेनंतर केंद्रात मंत्रिपद देणार असं समजतं आहे. स्वाभिमान पक्ष तीन लोकसभा जागा स्वबळावर लढवणार आहे, तर राणेंना लोकसभेनंतर केंद्रात मंत्रिपद देणार असल्याचं समजतंय. नाराज राणेंची समजूत घालण्यात भाजपाला मुख्यमंत्र्यांना यश आलेलं आहे. नारायण राणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ता सुमारे तासभर वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी चर्चा झाली आणि या चर्चेअंती नाराज नारायण राणे यांची समजूत घालण्यात मुख्यमंत्र्यांना भाजपाला यश आल्याचं दिसतं आहे. राणेंना लोकसभेनंतर केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल, तर लोकसभा निवडणुकीमध्ये तीन जागा स्वबळावर लढणार आहे राणे यांचा स्वाभिमान पक्ष. नारायण राणे हे भाजपामध्ये समाधानी नाहीत, नाराज आहेत आणि त्यामुळे ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतणार अशी चर्चा होत होती. मात्र या अफवा आहेत असं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं. तर आताच काही वेळापूर्वी मुख्यमंत्री आणि नारायण राणे यांची भेट झाली वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आणि या दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे तासभर चर्चा झाली. या चर्चेअंती नाराज राणेंची समजूत घालण्यात यश आल्याचं समजतंय. स्वाभिमान पक्ष लोकसभा निवडणुकीमध्ये तीन जागा स्वबळावर लढवणार आहे, तर राणेंना लोकसभेनंतर केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल असं या चर्चेअंती दोन्ही नेत्यांमध्ये बोलणं झालेलं आहे. यावर खासदार नारायण राणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात रात्री एक तास चर्चा झाली. नाराज राणे यांना यांची समजूत घालण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश मिळालंय. आपण स्वाभिमान पक्ष तीन लोकसभा जागा स्वबळावर लढवणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, माढा आणि औरंगाबाद अशा या तीन जागा असतील. या लोकसभा मतदारसंघांवर स्वाभिमान पक्षानं दावा केलेला आहे. त्याला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील मिळाल्याचं समजतं आहे. तर लोकसभेनंतर केंद्रात राणेंना मंत्रिपद दिलं जाईल असं असं आश्वासन राणेंना मिळालेलं आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, भाजपामध्ये नारायण राणे असमाधानी आहेत अशी चर्चा होती, ते पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती, मात्र आता परत मुख्यमंत्र्यांबरोबर थेट नारायण राणे यांची चर्चा झालेली आहे आणि त्यामध्ये त्यांची समजूत घालण्यात यश मिळालेलं आहे असं समजतंय. काय नेमकं घडलेलं आहे?
बिलकुल अत्यंत महत्त्वाची ही बैठक झालेली आहे. ज्यावेळेस चर्चेला उधाण आलं होतं की नारायण राणे हे काँग्रेसमध्ये जाणार का, काँग्रेसकडून ऑफर देण्यात आलेली आहे, त्याच वेळेस भाजपकडून याची काळजी घेण्यात आलेली आहे आणि जे एक एक धागे सुटत चालले होते, म्हणजेच की जे मित्रपक्ष आहेत ते सोडून चालले होते, अशा वेळी राणे यांना सोडायचं नाही आणि त्यामुळंच भाजपच्या श्रेष्ठीने सुद्धा आदेश दिले होते आणि त्याप्रमाणे काल रात्री ही बैठक झालेली आहे.
हम्म. हम्म.
रात्री नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान मुख्यमंत्री यांचा बंगला वर्षा या ठिकाणी ही बैठक झालेली आहे. नारायण राणे आणि मुख्यमंत्री या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. साधारणतः एक तास ही चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये अनेक मुद्दे आलेले आहेत. लोकसभामध्ये स्वाभिमान पक्ष म्हणून नारायण राणे यांची काय भूमिका असणार आहे, शिवसेना सोबत असणार आहे का आणि आपल्याला न्याय मिळणार आहे का, अशा प्रकारची संपूर्ण चर्चा झालेली आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर लोकसभा झाल्यानंतर सुद्धा केंद्रामध्ये काय वाटा असणार आहे. तर सर्वात पहिला मुद्दा म्हणजेच की लोकसभेच्या तीन जागा लढवण्यासाठी आता स्वाभिमानी पक्षाने दावा केलेला आहे. पहिली जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग यांची, जे की निलेश राणे यांची आहे, आणि दुसरी जागा जी आहे ती माढा आणि औरंगाबाद म्हणजेच की सोलापूर जिल्ह्यातील एक जागा आणि मराठवाड्या जिल्ह्या मराठवाड्यातील एक जागा, म्हणजेच की तीन जागावर सध्या तरी स्वाभिमानी पक्षाने दावा केलेला आहे.
हम्म.
आणि या या संदर्भामध्ये चर्चा जी आहे ती सकारात्मक झालेली आहे. हिरवा कंदील सुद्धा दाखवण्यात आलेला आहे आणि आणखीन एक महत्त्वाचं आश्वासन जे आहे ते देण्यात आलेलं आहे नारायण राणे यांना.
हम्म. हम्म.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर राणे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं जाईल असा महत्त्वाचं सुद्धा एक आश्वासन देण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे नारायण राणे यांची नाराजी कुठेतरी दूर होताना आपल्याला दिसून येते, कारण नितेश राणे हे विधानसभेतून लढणार, निलेश राणे हे लोकसभेतून लढणार, तर नारायण राणे यांना लोकसभेमध्ये मंत्रिपद मिळणार.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे राणे हे यांची नाराजी जी आहे ती दूर झालेली आहे.
हम्म.
रात्री जेव्हा राणे बाहेर पडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं आणि त्यामुळेच राणे यांची नाराजी दूर करण्यासाठी जे भाजपने प्रयत्न केले होते, मुख्यमंत्र्यांनी जे प्रयत्न केले होते ते कुठेतरी यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
कारण ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी बोलवून घेतलं राणे यांना आणि तब्बल एक तास ही चर्चा झालेली आहे, बंद खोलीमध्ये ही चर्चा झालेली आहे आणि आपल्याला माहिती मिळते सूत्राकडून की नारायण राणे समाधानी झालेले आहेत आणि त्यामुळे कोणत्याही पक्षामध्ये जाण्याचा आता तरी नारायण राणे
हम्म. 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 नक्कीच रामराजे, रा-, नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष लोकसभेमध्ये तीन जागा स्वबळावर लढणार आहे. यापैकी जिथे नारायण राणे लढणार आहेत तिथे किंवा या तीन जागांवर भाजपाची भूमिका काय असेल? भाजपा मनापासून या स्वाभिमान पक्षाचे तीन उमेदवार निवडून आणण्यासाठी मदत करेल?
बिलकुल हे स्पष्ट होणार आहे येत्या आठवडाभरामध्ये शिवसेना सोबत युती करायची की नाही करायची हे सुद्धा स्पष्ट होणार आहे.
हम्म. हम्म.
परंतु आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की नारायण राणे हे भाजपच्या चिन्हावर लढवणार नाहीत निवडणूक, म्हणजेच की राणे यांचे उमेदवार जे आहेत ते भाजपच्या चिन्हावर लढवणार नाहीत, तर स्वाभिमानी पक्षाच्या चिन्हावर लढवणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
वेगवेगळी भूमिका आहे. जरी शिवसेनेचं आणि भाजपचं युती झाली तरी सुद्धा राणे हा आपला वेगळा झेंडा घेऊन, वेगळं चिन्ह घेऊन लढू शकतात आणि जरी समोर शिवसेनेचा उमेदवार असला तरी सुद्धा लढवण्याची मुभा जी आहे ती नारायण राणे यांना आहे, कारण त्यांचा स्वतःचा पक्ष आहे.
हम्म, हम्म.
मात्र इतर ठिकाणी जे आहे ते मात्र मित्रपक्ष म्हणून भाजपचं काम करणार आहेत आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार उभा असेल त्याच्या विरोधामध्ये सुद्धा स्वाभिमानी पक्ष म्हणजेच की नारायण राणे आपला उमेदवार त्या ठिकाणी देणार आहेत.
हम्म. हम्म. नक्की रामराजे, आणखीन एक आश्वासन नारायण राणेंना दिलं देण्यात आलेलं आहे, ते म्हणजे लोकसभेनंतर त्यांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल.
परंतु तिथे
याचा अर्थ भाजपाला पूर्णपणे विश्वास आहे का, विशेषतः जेव्हा की त्यांच्या विरोधात संपूर्ण देशभरात महाआघाडी उभारली जाते आहे आणि तेव्हा या वेळेस लोकसभेमध्ये त्यांना पूर्ण विश्वास आहे की पुन्हा एकदा भाजपा सरकार सत्तेत येईल?
बिलकुल काल याच दोन महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली.
हम्म.
पहिला मुद्दा म्हणजेच की लोकसभा आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की विधानसभा.
हम्म.
लोकसभेमध्ये हे सरकार पुन्हा येईल का या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. नारायण राणे यांनी पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि जो आत्मविश्वास मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला आहे, जो आत्मविश्वास केंद्रीय नेतृत्व अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी दाखवलेला आहे, त्यानुसार तरी लोकसभेमध्ये हेच सरकार पुन्हा येईल असा आत्मविश्वास यांचा आहे आणि म्हणूनच नारायण राणे यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे.
हम्म, हम्म.
दुसरा मुद्दा म्हणजेच की विधानसभेचा.
हम्म, हम्म,
नारायण राणे यांनी सांगितलेला आहे की स्वाभिमानी पक्षासाठी विधानसभेमध्ये सुद्धा काही जागा सोडवण सोडल्या जाव्यात, परंतु विधानसभा दूर आहे, परंतु नक्कीच मित्र पक्ष म्हणून, भाजपचा एक मित्र पक्ष म्हणून राणे यांना काही जागा देण्यासाठी सुद्धा संमती झालेली आहे, हिरवा कंदील मिळालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणखीन एक मुद्दा म्हणजेच की ज्या वेळेस मित्र पक्ष भाजपचे सोडून जात आहेत अशा वेळी आणखीन एक धागा तुटू नये, आणखीन एक मित्र पक्ष जाऊ नये, राणेसारखा नेता जाऊ नये, याच्यासाठीच भाजपने हे प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना टिकवून ठेवण्यासाठी
हम्म, हम्म. नक्की रामराजे, तीन जागा, लोकसभेच्या तीन जागा स्वाभिमान पक्ष स्वबळावर लढणार आहेत. या तीन जागांवर या स्वाभिमान पक्षाकडून कोणते तीन उमेदवार असतील याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे?
बिलकुल दोन तीन जे मतदारसंघ आहेत, सर्वात पहिला मतदारसंघ म्हणजेच की रत्नागिरी सिंधुदुर्ग या ठिकाणी सध्या विनायक राऊत हे जरी खासदार असतील शिवसेनेचे तरी सुद्धा या ठिकाणी आपला उमेदवार उभा केला जाणार आहे आणि उमेदवार असणार आहेत नारायण राणे यांचे मोठे सुपुत्र निलेश राणे.
हम्म.
निलेश राणे यांनाच खासदारकी लढवण्यासाठीच या ठिकाणी संपूर्ण उमेदवारीचा आग्रह धरण्यात आलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये निलेश राणे यांना निवडून आणणार असल्याचा संकल्प जो आहे, दावा जो आहे तो नारायण राणे यांनी, यांनी केलेला आहे.
हम्म, हम्म.
दुसरा मतदारसंघ म्हणजेच की माढा. माढा माढा या मतदारसंघामध्ये सध्या विजयसिंह मोहिते पाटील हे आहेत. मात्र त्या ठिकाणी प्रभाकर देशमुख राष्ट्रवादीकडून तयारी करत आहेत, परंतु त्या ठिकाणी सुद्धा स्वाभिमानी संघटनेचा एक नवीन चेहरा येऊ शकतो. सोलापूरमध्ये संतोष पाटील हे उमेदवार आहेत की ज्यांनी काम केलं होतं, वारंवार त्यांचा सोलापूरमध्ये वावर आहे आणि आता संघ स्वाभिमान संघटनेचं ते काम पाहत आहेत, त्यांना उमेदवारी देण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते, परंतु उमेदवारी अद्याप निश्चित झाली नाही, परंतु त्यांना देण्याचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत.
हं, हं. हं, हं.
औरंगाबाद औरंगाबाद औरंगाबादमध्ये मात्र स्वाभिमानी पक्ष चेहऱ्यांची जी आहे ती तपासणी करत आहेत की नेमका कोणता चेहरा या ठिकाणी दिल्यानंतर फायदा होईल आणि कोणत्या ना कोणत्या पद्धतीने स्वाभिमानच्या पारड्यामध्ये ही जागा जाईल.
हं. हं, हं. नक्की. हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे तिन्ही मतदारसंघ जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. औरंगाबादमध्ये तर चंद्रकांत खैरे आहेत शिवसेनेचे खासदार, आणि त्यामुळे जर स्वाभिमानी जर उमेदवार तिथं उभा उभा केला तर शिवसेनेचा उमेदवाराला या ठिकाणी अडचणी येणार आहेत समोर आणि कदाचित चंद्रकांत खैरे यांना मोठं आव्हान सुद्धा मिळू शकतं.
हं.
त्यामुळे राणे यांची खेळी, यांची भूमिका जी आहे ती लोकसभेमध्ये महत्त्वाची असणार आहे आणि त्याची पायाभरणी कालच्या बैठकीत झाली.
हं, हं. नक्की. हं. हं, हं. रामराजे, नारायण राणेंचं वक्तव्य होतं ते म्हणजे भाजपा शिवसेनेची जर युती झाली तर मी भाजपा सोबत असणार नाही असं म्हणणारे नारायण राणे आता या प्रस्तावाला कसे काय तयार झाले?
बिलकुल त्याचं कारण हे आहे, कारण नारायण राणे यांना पूर्णपणे आश्वासन दिलेलं आहे भाजप नेतृत्वानं की जरी शिवसेना वेगळी असली तरी सुद्धा तुमचा सन्मान तुम्हाला दिला जाईल, तुम्हाला ज्या जागा पाहिजे आहेत त्या दिल्या जातील आणि कोणतीही अडचण केली जाणार नाही.
हं. हं.
त्यामुळंच जर केंद्रामध्ये मंत्रिपद मिळत असेल, जर नितेश राणे यांना विधानसभेमधून आमदारकी लढवता येत असेल आणि जर निलेश राणे यांना लोकसभेमधून खासदारकी लढवता असेल तर एकाच कुटुंबामध्ये तीन तीन महत्त्वाचे नेते आणि तीन तीन पदं सुद्धा मिळत आहेत मंत्रिपदासहित, आणि त्यामुळेच राणे यांचा नाराजीचा सूर जो आहे तो मावळल्याचा आपल्याला दिसून येते.
हं.
ज्या जी नाराजी यापूर्वी दिसून येत होती ती नाराजी मात्र यापुढे दिसणार नाही आणि ते कमी करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभा भूमिका केली आहे ते म्हणजेच की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची, आणि त्यामुळेच नारायण राणे यांचे सूर जे आहेत ते बदललेले आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि शिवसेना जरी सोबत असली तरी सुद्धा शिवसेने संदर्भाची एक रणनीती भाजपने आखलेली आहे. शिवसेना जरी मित्रपक्ष असला तरी सुद्धा राणे आणि शिवसेनेमध्ये कसं कशा प्रकारे यांच्यामध्ये ठिणग्या उडणार नाहीत याची सुद्धा काळजी योग्य पद्धतीने भाजपने केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे आता जरी शिवसेना सोबत असली, युती जरी असली तरी राणेंना चिंता करण्याची गरज नाही, कारण राणेंना मुभा आहे त्यांच्या जागेवर लढवण्याची, त्यांचा मतदारसंघ ठरवण्याची आणि तिथे हस्तक्षेप भाजप.
हं. हं. नक्की. हं, हं. हं, हं, हं. नक्की. रामराजे, जसं मगाशी तुम्ही म्हणालात की औरंगाबाद ही जागा लढवण्यामागे नारायण राणे यांची एक राजकीय खेळी आहे, तिथं शिवसेनेचे खासदार आहेत चंद्रकांत खैरे, त्यामुळे शिवसेनेसाठी डोकेदुखी ठरू शकते. जर स्वाभिमान पक्ष औरंगाबादची ही जागा लढवणार असेल तर शिवसेनेची काय भूमिका असू शकते?
बिलकुल नक्कीच शिवसेनेचा नारायण राणे यांना नेहमीच विरोध राहिला आहे आणि कुठेतरी युती तुटण्याचं कारण जे आहे ते नारायण राणे यांना सुद्धा जबाबदार धरण्यात येते. परंतु आता सध्या दोघांनाही, शिवसेना आणि भाजप दोघांनाही युती आवश्यक आहे, परंतु एक वेगळा पक्ष म्हणून रा-, नारायण राणे यांची वेगळी भूमिका आहे आणि औरंगाबाद हा मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ शिवसेनेकडे आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे निवडून येतात.
हं.
परंतु त्याच ठिकाणी नेमकं स्वाभिमानी पक्षानं आपला उमेदवार निवडण्याचं काय कारण आणि औरंगाबाद या मतदारसंघावर दावा करण्याचं काय कारण, ते कारण म्हणजेच की शिवसेनेचा उमेदवार कोणत्या परिस्थितीमध्ये पाडणं.
हं. हं, हं, हं.
नारायण राणे यांना सिद्ध करून दाखवायचंय की शिवसेनेला सुद्धा मोठा, शिवसेनेचा मोठ्या नेत्याला सुद्धा स्वाभिमान पक्ष झटका देऊ शकतं. शिवसेना आणि नारायण राणे, उद्धव ठाकरे आणि नारायण राणे यांच्यातील संबंध तणावलेले आहेत हे आपल्याला माहित आहे. वारंवार ठिणग्या ज्या आहेत उडतात ते आपल्याला माहित आहे. आता मध्यंतरी निलेश राणे यांनी जे वक्तव्य केलं होतं ते सुद्धा आपल्याला माहित आहेत आणि त्यामुळं शिवसेनेच्या उमेदवाराला कुठं कुठं फटका देता येईल यासाठी सुद्धा स्वाभिमानी पक्षाची रणनीती असणार आहे आणि हा डेंजर झोन मानला जाईल आता चंद्रकांत खैरे यांच्यासाठी.
हं. हं.
त्यामुळे शिवसेना हे सहन करेल का, भाजप सोबत येईल का युतीसाठी, आणि जर अशा प्रकारची भूमिका जर नारायण राणे घेत असतील तर शिवसेना पुन्हा एकदा भाजपवर दबाव टाकेल का की नारायण राणे यांना दोन पावलं पाठीमागे घेण्यासाठी.
हं. नक्की. हं. हं. हं, हं. नक्की.
त्यामुळे जे पुढचं राजकारण आहे ते आठवडाभरामध्येच निश्चित होणार आहे आणि या आठवड्यानंतरच बाकी सर्व तर्क सुद्धा स्पष्ट होतील.
हं, हं, हं. हं, हं. नक्की. आणि त्यामुळेच भाजपाचा हा निर्णय भाजपा शिवसेनेच्या युतीसाठी महत्त्वाचा ठरू शकतो आणि आठवड्यापर्यंत जसं तुम्ही सांगितलं की काय ते आपले चित्र स्पष्ट होऊ शकतं. त्याचबरोबर नारायण राणेंबाबत जर बोलायचं झालं तर या नव्या प्रस्तावानुसार किंवा या नव्या समझोत्यानुसार नारायण राणे यांना या माध्यमातून त्यांच्या मुलांचं पुनर्वसन करता येणं शक्य आहे.
बिलकुल हा जो प्रस्ताव दिलेला आहे या प्रस्तावानुसार विधानसभेमध्ये नितेश राणे यांना लढवता येणार आहे, लोकसभेमध्ये निलेश राणे यांना लढवता येणार आहे.
हं, हं.
निलेश राणे यांना निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती नारायण राणे यांनी घेतलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, सध्या भाजपला एका एका लोकसभेच्या जागेची आवश्यकता आहे, गरज आहे. अशा वेळी जर नारायण राणे यांच्याकडून एक किंवा दोन जागावर जर फायदा होत असेल तर भाजपसाठी तो बोनस आहे, भाजपसाठी तो फायदा आहे. आणि त्यामुळेच जर एक हक्काची जागा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी जर हक्काची जागा जर मिळवून देण्यामध्ये राणेंना यश मिळालं मिळालं तर ते सुद्धा भाजपसाठी बोनस असणार आहे.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे भाजप पूर्ण मुभा दिलेली आहे भाजपनं नारायण राणे यांना.
नक्की. हं, हं.
जे जागा जे आहेत या लोकसभेसाठी जेवढ्या जागा प्लस होतील, जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या भाजपसाठी एक मोठं पाठबळ ठरणार आहे आणि त्यासाठी राणे हे महत्त्वपूर्ण आहेत.
हं.
त्यामुळे गरज एकमेकांची आहे, इथं भाजपची पण गरज आहे आणि इथं नारायण राणे यांची पण गरज आहे.
हं. नक्की. हं.
भाजपची गरज आहे लोकसभेमध्ये संख्याबळ वाढवणे, तर राणेंची गरज आहे मुलगा त्याला लोकसभेमध्ये लढवणं आणि.
नक्की. आणि त्यामुळेच आता भाजपानं नारायण राणे यांची नाराजी दूर केल्यानंतर आणि त्यांना आपल्या सोबत घेतल्यानंतर शिवसेना या पक्षाबरोबर, या आपल्या सत्तेत सहभागी असलेल्या पक्षाबरोबर आता भाजपा नेमकी कोणती राजकीय खेळी करते किंवा आणखीन शिवसेनेबरोबर कसं मिळवून घेते आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.